महिषासुरमर्दिनी दुर्गेची मुर्ती रूपे या मालिकेत आजची सफर आहे वेरूळ लेण्यांची. 6व्या 7व्या शतकापर्यंत अधिकाधिक समृद्ध होत गेलेल्या भारतीय शिल्पकलेचे अद्वितीय दर्शन वेरूळच्या लेण्यांमधून घडते. यातील प्रत्येक शिल्प म्हणजे एक एक कथा आहे. आज मात्र आपण या लेण्यांमधून कोरलेल्या महिषासुर मर्दिनीची अजरामर शिल्प तेवढीच पाहणार आहोत. लेणी क्रमांक 14 ही रावण की खाई या नावाने ओळखले जाते. येथील उत्तरेकडील भिंतीवर पहिलं शिल्प आहे दुर्गेचं. तिच्या पायापाशी असलेल्या सिंहावर उजवा पाय रोवून देवी डौलात उभी आहे. येथे दुर्गा चतुर्भुज आहे. तिने परिधान केलेलं वस्त्र किती तलम आहे हे शिल्पकाराने कसं सुबकतेने दाखवले ते पहा. मूर्ती अतिशय सुडौल तर आहेच, पण तिच्या ठामपणे उभे राहण्याच्या मुद्रेतून विश्वास आणि नियंत्रण प्रगट होतंय. आता आपण जाऊया लेणी क्रमांक 21 कडे. येथील उत्तरेकडील दालनात एका भिंतीवर महिषासुर मर्दिनीचे शिल्प आहे. तिने मोजकेच अलंकार परिधान केले. हातात त्रिशूळ, खड्ग अशी शस्त्र आहेत. महिषासुराच्या पाठीवर पाय रोवून आणि डाव्या हाताने त्याचे तोंड धरून देवीने त्या असुराला जखडून ठेवले. बाजूलाच देवीचे सेवक हत्यारं घेऊन उभे आहेत, तर तिचा विजय पाहायला आकाशात विद्याधर हाती पुष्पमाला घेऊन जमले. सर्व तपशील उत्तमपणे दाखवणारी ही मूर्तीही अतिशय आकर्षक अशीच आहे. लेणी क्रमांक 16 अर्थात कैलास मंदिर, पृथ्वीवरील शिल्पकलेचा अवर्णनीय आविष्कार. याच कैलास मंदिरातील उजव्या बाजूच्या देवकोष्ठात सिंहारूढ अशी सुडौल महिषासुरमर्दिनी दाखवली आहे. तिने महिषाचे मुंडके उडवले आहेत, त्यामुळे महिषाच्या शरीरातून असुर उसळी मारून बाहेर येऊ पाहतोय, पण देवीने त्याच्या मानेवर व कमरेवर एक एक पाय ठेवून त्याला दाबून धरले. त्याही स्थितीत जमिनीवर रोवलेल्या गुडघ्यावर जोर देऊन आणि मान मागे झुकवून असुर वर पाहतोय. त्याच्यापेक्षा शक्तिशाली कोण आहे याचा जणू तो अंदाज घेऊ पाहतोय, पण तेवढ्यात देवी त्याच्या छातीत त्रिशूळ खुपसून त्याचा निपात करते. देवीचा सिंहही या राक्षसाच्या साथीदारावर हल्ला करतोय. या संपूर्ण शिल्पात आवेश आणि वेग दर्शवलाय. याआधी गुप्तकालीन देवीच्या मूर्ती या महिषासुरावर पाय रोवून एकाच स्थितीत स्तब्ध अशा दाखवल्या जात. इथे मात्र देवीसह सर्वच शिल्पात गती दाखवली. वेरूळच्या या लेण्यांमधून श्रद्धा आणि कला यांचा नेत्रदीपक संगम दिसून येतो. लेणी पाहताना किती आणि काय पाहू अशी अवस्था होते. त्यामुळेच ही लेणी आधी पाहिली असतील, पण कदाचित देवीच्या या शिल्पांकडे इतके तपशीलवार लक्ष गेले नसेल तर पुन्हा एकदा नक्की भेट द्या. पुढच्या भागात पाहूया महाबलीपुरम येथील महिषमर्दिनी मंडप हे प्रसिद्ध शिल्प.